22 जानेवारीला राज्यात सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सरकारी कार्यालय आणि शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय आणि त्या निमित्तानं आता ही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे, सध्या आपल्यासोबत आहेत. ओमकार,
याआधी सुद्धा देशभरातील 3 ते 4 राज्यांमध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आणि या संदर्भातलं परिपत्रक आज maharashtra राज्याने काढलं. राज्यपालांच्या सहमतीने आणि मुख्यमंत्र्यांच्या विशेष अधिकारातून हे परिपत्रक काढण्यात आले आणि यानुसार 22 तारखेला म्हणजे येत्या सोमवारी, ज्या दिवशी रामलल्लाचं संपूर्ण मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि या संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये, या कार्यक्रमासंदर्भात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शासकीय आणि निमशासकीय या सगळ्यांना सुट्टी जाहीर असेल आणि प्रायव्हेट ऑर्गनायझेशन जे असतील त्यांना मात्र हे ऑप्शनल असेल.
हम्म
प्रायव्हेट ऑर्गनायझेशन असतील त्यांच्या संस्थेच्या निर्णयानुसार या संदर्भात सुट्टी जाहीर करू शकतात.
हम्म
मात्र शाळा असतील किंवा सरकारी संपूर्ण कार्यालय, मंत्रालयापासून ते संपूर्ण कलेक्टर ऑफिसेस आणि या सगळी शासकीय कार्यालय यांना 22 तारखेला सुट्टी देण्यात आली.
हम्म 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 नक्कीच ओमकार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.